श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, असुरान महिषो दृष्ट्वा विषण्ण मनसस्तदा त्यक्त्वा तन्महिषं रूपं बभूव मृगराडसौ. जेव्हा आपल्या दानवांना सगळ्या देवांनी घेरलेलं पाहिलं तेव्हा तो महिषासूर अत्यंत व्याकुळ झाला. त्या महिषाने दानवांना व्याकुळ झालेलं पाहिलं तेव्हा त्यांनी रेड्याचं शरीर सोडून त्यांनी एका सिंहाचं रूप घेतलं आणि विशाळ आयाळ पिंजारून तो गर्जना करीत देवांच्या सेनेवर तुटून पडला. राजा, त्यांनी तीक्ष्ण अशा नखांनी हल्ला केला. गरुडाला तर त्याने पंजाच्या आघाताने रक्तबंबाळ केला. विष्णू परमात्म्याच्या दंडावर पंजाने आघात केला तेव्हा श्रीहरीने रागाने सुदर्शन चक्र उचलून घेतलं. मग पुन्हा क्षणार्धात विष्णू परमात्म्यांनी चक्र फेकल्याबरोबर तो सिंहाचं रूप सोडून पुन्हा एकदा रेड्याच्या स्वरूपात आला आणि दोन्ही शिंगांनी त्याने भगवान विष्णूंवरती वार केला. राजा, त्या शिंगांचा जबरदस्त असा वार छातीवर होता क्षणी वेदना असह्य झाल्यामुळे विष्णू परमात्म्याची स्वारी रणभूमी सोडून वैकुंठाच्या दिशेने पलायन करती झाली. ती घटना पाहिल्यावरती भगवान महादेवांनी सुद्धा भीतीमुळे कैलासाचा मार्ग धरला. ब्रह्मदेवानी शिवाचं अनुकरण करत सत्यलोकाच्या दिशेने धाव घेतली. पण राजा, इंद्र मात्र धीर न सोडता रणांगणामध्ये ठामपणे उभा होता. वरुण शक्ती घेऊन पावित्र्यात तयार होता. यमदंड उगारून सज्ज होता. कुबेर युद्धासाठी सिद्ध होताच होता. अग्निशक्ती सज्ज होऊन आला. नक्षत्राधिपती चंद्र, ग्रहराज सूर्य हे महिषासुराच्यावरती नजर रोखून युद्धासाठी तयार झाले. राजा, या दरम्यान दैत्यांच्या सैन्याने देवसैन्याला वेढा घातला आणि मग बाणांचा वर्षाव करीत पुढे पुढे येऊ लागले.
महिषासूरसुद्धा त्यांच्यात सामील झाला आणि पुन्हा एकदा महाभयंकर संग्रामाला जोरदार सुरुवात झाली. धनुष्यांच्या दोरीचे टणत्कार आणि इतर अनेक आवाज होऊ लागले. त्यावेळेला युद्धाचा उन्माद चढल्यामुळे त्या महिषाने शिंगांनी पर्वतांची मोठी मोठी शिखरं उपटून देवांवरती दनादन दनादन फेकायला सुरुवात केली. राजा, कुणाकुणाला तर खुरांनी तर काही जणांना शेपटीने तो मारू लागला. त्याच्या युद्ध करण्याच्या वेगामुळे देव गंधर्व सगळेच्या सगळे भयभीत झाले. अहो राजा, इंद्रच एवढा भयभीत झाला की इंद्रच आधी रण सोडून पळाला. त्याच्या पाठोपाठ यम, कुबेर, वरुण या सगळ्या देवांनी सुद्धा रणांगण सोडून पलायन करण्याचा निर्णय घेतला. आणि मग काय, सगळेच्या सगळे रणांगण सोडून पळून गेले. राजा, महिषोपि जयं मत्वा जगाम स्वगृहं ततः. अशा प्रकारे एकदाचा या महिषासुराचा विजय झाला. राजा, त्याने ऐरावतं गजं प्राप्य त्यक्तमिंद्रेण गच्छता तथोच्चैश्रवसं भानु कामधेनुं पयस्विनीं. या महिषासुराने इंद्राचा ऐरावत हत्ती, उच्चैश्रव नावाचा घोडा, भास्कराची कामधेनू नावाची गाय ताब्यात घेतली. तो आपल्या राज्यात आला. तिथे त्याने दैत्य सैन्याची जुळवाजुळव केली आणि स्वर्गात जाऊन दाखल झाला. मग इंद्राच्या सिंहासनावर मोठ्या ऐटीत बसून त्याने सर्व अधिकार पदांवर दैत्यांच्या नेमणुका केल्या. अशा प्रकारे एक नाही दोन नाही राजा, एवं वर्षशतं पूर्णं कृत्वा युद्धं सुदारुणम् अवाप्यैन्द्रपदं कामं दानवो मदगर्वितः. अशा प्रकारे 100 वर्षांपर्यंत युद्ध करून त्या मदोन्मत्त दानवाने इंद्रपद जिंकून घेतलंच. महिषासुराने स्वर्गातून हाकलून दिलेले देव मग दीन होऊन दीर्घकाळपर्यंत निराश्रित होऊन गिरिकंदरातून लपून लपून राहायला लागले. एकदा तर ते सगळेजण दुःख असह्य झाल्यामुळे पितामह ब्रह्मदेवांजवळ गेले. ब्रह्मदेव तेव्हा कमलासनावर विराजमान होते. त्यांच्या दरबारात वेदांचे ज्ञाते असे शांत चित्ताचे मरीची आदी मुनिजन, सिद्ध समूह, गंधर्वांचे थवे, किन्नर, चारण, नाग, पन्नग हे सगळे दिव्य लोक होते.
यावेळेला सगळ्या भयभीत देवांनी तिथे प्रवेश केला. ब्रह्मदेवाला त्यांनी नमस्कार केला. नमस्कार करून हे सगळेच्या सगळे पलायन करून आलेले देव म्हणायला लागले, ब्रह्मदेवा ब्रह्मदेवा, धातः किमेतदखिलार्तिहराम्बुजं जन्माभिवीक्षण दयां कुरुषे सुरान् यत् संपीडितान रणजितान सुराधिपेन स्थानच्युतान गिरिगुहा कृतसन्निवासान. देवा देवा, आपण सर्व जगाचे क्लेश निवारण करणारे आहात. आज आम्ही मात्र दानव राजाकडून पराभूत झाल्यामुळे स्वर्ग सोडून परागंदा झालो आहोत. सध्या आम्ही दर्याखोऱ्यातून मोठे कष्टदायक जीणे जगत आहोत. ह्यापेक्षा जास्त काय बोलावं? ही आमची अवस्था पाहून आपल्याला दया का वाटत नाही? हे धाता, मुलांनी जशी शेकडो अपराध केले तरीसुद्धा प्रेमळ पिता आई त्यांचा त्याग करीत नाही. आम्ही जरी दानवांकडून पीडित असलो तरी आपले एकनिष्ठ भक्त आहोत. पण आज आपण सुद्धा आमच्याकडे लक्ष देत नाहीत. तो दुष्ट आमचे राज्य उपभोगतोय. यज्ञभाग हवीरभाग ब्राह्मणांकडून बळजबरीने तो स्वतः घेतोय. पारिजाताची फुलं वापरतोय आणि कामधेनूचे दूध वापरतोय. या दानवांच्या बाबतीत किती म्हणून सांगणार? अहो, या देवांच्या शत्रूंचे सर्व क्रियाकलाप आपणास ठाऊकच आहेत. आपण अंतर्ज्ञानी आहात. यासाठी आम्ही तुम्हाला शरण आलोय. त्या दैत्य राजाचे चारित्र्य तर भ्रष्ट आहेच, शिवाय त्याच्या मनात सुद्धा द्वेष भरलाय. म्हणून देव ज्या ज्या ठिकाणी जातायत, जिथे जिथे देव जातायत तिथे तिथे तो त्रास देतोय. म्हणून आता तुम्हीच आमचं कल्याण करा. देवा देवा, आपणच आमचे कल्याण करू शकता. आपणच जर आमची उपेक्षा केली तर महासंकटात सापडलेल्या आम्ही आपल्याशिवाय दुसऱ्या कुणाकडे जावं? महर्षी व्यास म्हणतायत, एवढं सांगून सगळे देवगण हात जोडून उदासवाण्या चेहऱ्यांनी ब्रह्मदेवांकडे पाहत उभे राहिले. त्यांना तसं उभं पाहून ब्रह्मदेव त्यांना धीर देत गोडवाणीमध्ये म्हणाले, देवलोक हो, मी या बाबतीत हतबल आहे, कारण वरप्राप्तीमुळे तो महिषासूर उन्मत्त झालाय. तो स्त्रीकडून मृत्यू पावणार आहे, पण कोणत्याही पुरुषापासून त्याला मरण नाही. असा बिकट काळ समोर येऊन उभा राहिलाय. अशा बिकट परिस्थितीमध्ये काही उपाय दिसत नाही. तेव्हा आपण आता कैलासावर जाऊ, महादेवाला भेटू, त्यासह वैकुंठात देवाधिदेव जनार्दनांकडे जाऊ आणि तिथे या समस्येवर विचारविनिमय करून काहीतरी उपाय शोधू.
ब्रह्मदेवानी असं म्हटल्यावरती ब्रह्मदेवासह सगळे देव कैलासाच्या दिशेने निघाले. ही गोष्ट महादेवांना ध्यानातच समजली. तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी ते स्वतः पुढे आले. दोघांनीही परस्परांना वंदन केलं. सर्वांना आसनांची व्यवस्था करून देऊन गिरिजानाथ स्वतः उच्चासनावर विराजमान झाले. राजा, मग परस्परांनी क्षेम कौशल विचारलं. त्यानंतर शिवाने मुद्दाम येण्याचं कारण ब्रह्मदेवाला विचारलं. तेव्हा ब्रह्मदेवानी सगळी हकीकत सांगितली, सगळी घटना सांगितली. हे देवेश्वरा, सर्व देवांना महिषासूर दानवाचा फार उपद्रव झालाय, म्हणून इंद्रासह सर्व देव भीतीपोटी स्वर्ग सोडून देऊन रानोरान भटकतायत. यज्ञातला हवीर भाग महिष इतर दानवांना देतोय. यासाठी लोकपाल आपल्याला शरण आलेत. हे शंभो, हे कार्य मला अशक्य असल्या कारणाने या सर्वांना मी तुमच्याकडे घेऊन आलोय. तेव्हा काहीही करा, पण देवांचं कार्य पूर्ण करा. महादेवा, खरं सांगू का, आमची भिस्त तुमच्यावर आहे. तेव्हा महादेवांनी हास्य केलं. ब्रह्मदेवाला मधुर शब्दात महादेव म्हणायला लागले, अरे विधात्या, याचं मूळ कारण तर आपणच आहात. त्याला वर देऊन हा अनर्थ आपण घडवला. मग आता या कारणाकरता का बरं उपाय शोधताय? अहो, दैत्य कमी शूर नाहीत आणि सगळ्या देवांना त्यांनी भयभीत केलंय. तेव्हा त्या मदोन्मत्ताला मारू शकेल अशी कोणती शूर स्त्री आहे? तुम्हीच सांगा. तुमची पत्नी किंवा माझी पत्नी या कामासाठी निरुपयोगी आहे आणि रणांगणात समजा त्या गेल्या तरी त्या युद्धात टिकणार नाही. अगदी इंद्राणीसुद्धा काही करू शकणार नाही. मग इतर स्त्रियांची गोष्ट कशाला? मग आता मला असं वाटतं आपण जनार्दनाजवळ जाऊ आणि त्याला स्तुती करून प्रसन्न करून आपल्या संकटावरती मात करण्यासाठी काहीतरी उपाय करू. तेव्हा ज्या वेळेला महादेवांनी सुद्धा उपाय सांगितला तेव्हा सगळेजण उत्तमोत्तम अशा विष्णू परमात्म्यांकडे आले आणि मग चांगला मुहूर्त पाहून आपापल्या वाहनावर स्वार होऊन वैकुंठात आल्यावरती सुखकारक अशी हवा वाहू लागली. आनंदाचं वातावरण तिथे दिसलं. मंगलमय वातावरण पाहिल्यावरती ह्यांच्या मनात आलं की चला, इथे काहीतरी नक्कीच चांगला उपाय निघेल. आणि मग विष्णू परमात्म्यांना त्यांनी कशी प्रार्थना केली आणि विष्णू परमात्म्यांनी त्यांना काय उपाय सांगून महिषासुराचा बंदोबस्त कसा झाला, ऐकूया उद्याच्या भागामध्ये. श्रोते हो, ज्यांच्या परमकृपा आशीर्वादाने गेल्या अनेक वर्षांपासनं आपल्या सर्व श्रोत्यांच्या हृदयस्थ परमात्म्याची कीर्तन प्रवचन स्वरूपामध्ये सेवा करण्याचा अलौकिक दिव्य योग माझ्या जीवनामध्ये आला, त्या परम आदरणीय प्रातस्मरणीय हरिभक्तपरायण श्री दीनानाथजी गंधे महाराज यांची येणाऱ्या आषाढ वद्य एकादशीला 24वी पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीच्या निमित्ताने महाराजांच्या चरणी काही सेवा समर्पण करावी म्हणून आपण महाराजांनी लिहिलेल्या साहित्याचा, अर्थात महाराजांनी जे वैयक्तिक साहित्य लिहिलं, हे साहित्य त्यांनी त्यांच्या तपातून, त्यांनी त्यांच्या आध्यात्मिक वाटचालीतून, आध्यात्मिक प्रवासामध्ये ज्या ज्या अनुभूती त्यांना आल्या आणि अध्यात्माचा प्रवास पूर्ण होईपर्यंत ज्या ज्या अडचणी येणार असतात किंवा त्याच्यावरती जो आपल्याला मार्ग काढायचा आहे आणि अगदी अध्यात्माच्या शेवटच्या म्हणजे मोक्षापर्यंतचा प्रवास करण्याच्या ज्या काही साधना त्यांनी केल्या, जो काही मार्ग त्यांनी अवलंबला, तो त्यांनी त्यांच्या साहित्याच्याद्वारे लिहून ठेवला. त्या साहित्यावरती आपण नेहमीप्रमाणे 15 मिनिटात रोज चिंतन करण्याचा प्रयत्न करूयात. येणाऱ्या 21 जुलैला इहलोकाची यात्रा संपून महाराजांना 24 वर्ष होत आहेत. या निमित्ताने या सोमवारपासनं एकादशीपर्यंत या 7 दिवसांमध्ये आपण महाराजांचं जे साहित्य आहे याच्यावरती थोडंसं विचारमंथन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो उपदेश आपण ऐकण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचे दोन कारण आहेत. एक सगळ्यात महत्त्वाचं कारण की ह्या उपदेशाने आपल्याला आध्यात्मिक मार्गावर प्रवास कसा करायचा, आध्यात्मिक मार्गावर प्रवास करताना आपल्याला काय काय अनुभूती येईल याची माहिती. आणि दुसरी गोष्ट, या निमित्ताने आत्ताच्या काळामध्ये म्हणजे ज्या काळात आपण आहोत या काळामध्ये दिव्य अनुभूती घेऊन भगवंताच्या परमपदापर्यंतचा प्रवास केलेल्या संत विभूतींचं स्मरण, त्यांच्या चरणांचं स्मरण, त्यांच्या चरित्राचं स्मरण केल्याने निश्चितच आपला आध्यात्मिक प्रवास आणखी सुखकर होईल आणि आपल्या आध्यात्मिक प्रवासाला महाराजांच्या अनेक अनेक आशीर्वाद, शुभेच्छा मिळतील. तर मंडळी, हा उपक्रम आपण सोमवारपासून सुरू करतोय, उद्यापासून सुरू करतोय. उद्यापासून या 7 दिवसामध्ये महाराजांसाठी आपण जो विशेष भाग प्रसिद्ध करत आहोत तो सकाळी ठीक 9 वाजता प्रसारित होईल. नक्की आपण सगळे श्रोते यालाही भरभरून प्रतिसाद द्याल अशी आशा करतो. आणि हो, आणखी एक यामध्ये आपण नवीन उपक्रम करणार आहोत की जे महाराजांच्या संपर्कात आले आहेत, ज्यांनी महाराजांची कीर्तन ऐकलेत, असा कीर्तनप्रेमी मंडळामधले जे सभासद आहेत त्यांनी आपल्या जीवनात महाराजांबद्दल काही आलेल्या अनुभूती, महाराजांच्या कीर्तनाबद्दल, महाराजांच्या सहवासाबद्दल आपल्याजवळ काही आठवणी असतील तर त्या निश्चित आम्हाला आमच्या 9860782989 या व्हॉट्सअप क्रमांकाद्वारे आपण लेखी पाठवू शकता, आपण फोन करूनही सांगू शकता. तर शक्य झाल्यास आम्ही त्याही आठवणी आमच्या या जे महाराजांचं साहित्य प्रसारित करतोय त्यामध्ये प्रसारित करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर भेटूया उद्या सकाळी 6 वाजता नेहमीप्रमाणे देवी भागवताच्या भागामध्ये आणि 9 वाजता महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रसारित केलेल्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.